हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी रेसिपी बनवलेली आहे की जी रेसिपी बाळ एकदम आवडीने खाणार, सोबतच तुमच्या बाळाचं वजन पटापट वाढणार, बाळाला खूप सारं आयर्न भेटणार, खूप सारे कार्बोहायड्रेट्स आहेत त्याच्यामध्ये, सोबतच त्याच्यामध्ये खूप सारे फायबर्स आहे ज्याच्यामुळे वजन पण वाढेल आणि बाळाला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी होण्यास मदत होईल आणि बाळ आवडीने खाईल अशी ही रेसिपी मी बनवलेली आहे. एकदम इझी, इन्स्टंट होणारी, झटपट आणि घरात जे साहित्य आहे त्याच्यापासून आपण बाळाला अशी हेल्थी रेसिपी बनवून देऊ शकतो. तर कशी बनवायची, काय आणि किती प्रमाणात द्यायची आणि बाळाला ब्रेकफास्टमध्ये द्यायची की डिनरमध्ये द्यायची, संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम हा पदार्थ बनवण्यासाठी मी कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स घेतले ते एक एक करून तुम्हाला सांगते. तर इकडे तुम्ही बघू शकता मी एक वाटीभर पोहे घेतलेले आहे आणि ते चाळून वगैरे नंतर धुवून घेतलेले आहेत 2 पाण्याने. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पोहे घ्यायचे, त्याला 5 मिनिटं भिजत ठेवायचे. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता, थोडीशी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 2 ते 3 बारीक चॉप करून आणि थोडासा टोमॅटो एकदम बारीक चॉप केलेला आणि कोथिंबीर, हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी घेतलेलं आहे. इतकेच इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, कमी याच्यामध्ये एकदम इझिली होणारी अशी आणि बाळाला खूप सारे पोषण देणारी आपली आजची रेसिपी आहे. चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर इकडे मी गॅस ची जे फ्लेम आहे ते ऑन करते. अशा प्रकारे गॅसची फ्लेम ऑन करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर मी पॅन ठेवणार आहे आणि आपला पॅन गरम होतोय. तर पॅन गरम होईपर्यंत आपण इकडे बघू शकता तुम्ही पॅन गरम झालेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं मी तूप घालून घेणार आहे. अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी इतकं तूप देते मी. तर इतकं रोजच्या जेवणामध्ये बाळाला तूप तुम्ही देणं फार गरजेचं आहे, कारण तुपामध्ये जे घटक असतात त्याच्यामुळे बाळाचं वजन वाढतं, बाळाचं डायजेशन चांगलं राहतं. त्याच्यामुळे अवश्य बाळाला अर्धा चमचा तरी तूप द्या, त्याच्यापेक्षा जास्तही नको. आता आपलं जे तूप आहे ते गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर मोहरी घालून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मोहरी तडतडायला लागल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इकडे मी जिरं सुद्धा टाकते, कारण गरम झालेलं आहे तूप व्यवस्थित. आणि गरम झाल्यानंतर आपण लगेच मोहरी जिरं टाकून याला व्यवस्थित हलवून घ्यायचं हळूवारपणे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत, व्यवस्थित तडतडू द्यायचं, म्हणजे जिरे असे फुटले पाहिजे तेव्हाच आपण म्हणायचं की फोडणी रेडी होतीये. म्हणजे लगेच टाकून लगेच त्याच्यामध्ये ॲड नाही करायचं. आता याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालतेय. तर लसणाला मी बारीक चॉप करून तुकडे करून घेतलेले आहेत. लसणामुळे बाळाला जे बाळाचं मेटाबॉलिझम आहे ते ठीक राहतं, सोबतच बाळाला एक फ्लेवर, एक व्यवस्थित असा फ्लेवर लागतो कोणत्या पण रेसिपीमध्ये लसूण कांदा घातल्याने. आणि थोडेसे आपण फ्लेवरसाठी इकडे कढीपत्त्याचे 2 पानं सुद्धा मी घातलेले आहेत. कोणी कोणी बाळाला हे सर्व देत नाही, तर माझं बाळ 1 वर्षाचं झालेलं आहे तर ठीक आहे, मी आता सुरू केलेलं आहे तक्षला. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला 1 वर्षानंतर लसण कांदा थोड्या थोड्या प्रमाणात इंट्रोड्यूस करू शकता अशा प्रकारे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. जो लसण होता ना तो आपला ब्राऊन झालेला, तर लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं, म्हणजे तो जळणार नाही. आणि बघू शकता अशा प्रकारे आपली जी फोडणी आहे ती तडतडून मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे आणि रेडी झाली आहे. आता जे पोहे मी 5 मिनिटं भिजवून घेतले होते ते पोहे मी याच्यामध्ये ॲड करून घेते. बघू शकता अशा प्रकारे पोहे याच्यात टाकले आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेते. याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाले पाहिजे. हे बघा अशा प्रकारे सगळे पोहे मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे सगळ्यात तूप त्याला लागलं पाहिजे इतकं. आणि मीडियम फ्लेमवर आता हळद घालून घेतली आहे, थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा घालावी लागेल. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरी असते सोबत, त्याच्यामुळे बाळाला हळद देणंसुद्धा चांगलं आहे थोड्याफार प्रमाणात जेवणामध्ये. आणि अशा प्रकारे आपली हळदसुद्धा घालून झालेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. तर गरजेनुसार पाणी घाला, म्हणजे जास्त नको व्हायला आणि कमी नको व्हायला, आपल्याला एक अंदाज आलेला असतो ना. तर इतक्याला मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर पाण्यामध्ये व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता मी चवीपुरतं मीठ घालून घेतेय. हे बघा अशा प्रकारे मीठ घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं सगळं एकत्र करून. आता सगळे इन्ग्रेडियंट्स आपले घालून झालेले आहेत आणि याला आपण आता थोड्या वेळासाठी असं शिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावर थोडीशी कोथिंबीर मी घालतीये वरतून. किती सुंदर दिसतंय बघा, वास पण खूप भारी येते त्याचा. आणि झाली आपली रेसिपी रेडी. तर चला आपण सर्व करूयात. हे बघा मी काढून घेतेय, बघू शकता तुम्ही किती भारी दिसतेय. दिसायला पण असं वाटतंय ना की अट्रॅक्टिव्ह, काहीतरी वेगळं आणि बाळसुद्धा आवडीने खाणार अशी वेगळी रेसिपी मी तयार केलेली आहे. माझं तक्ष आवडीने तर खातोच, पण तुमचा सुद्धा बाळ खाणार आणि बाळाला खूप सारे जे न्यूट्रिशन आहे ते या रेसिपीमधून भेटतात. बाळाचे बोन स्ट्रॉंग होतात, तर बाळाचं वजनसुद्धा वाढतं. बाळाचं हिमोग्लोबिन कमी असेल तर बाळाचं हिमोग्लोबिन वाढून पटापट जास्त होण्यास मदत होत असते आणि फायबर्ससुद्धा जास्त प्रमाणात असतात. त्याच्यामुळे बाळाला ही रेसिपी देणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर देत नसाल तर नक्कीच सुरू करा बाळाला. आणि केव्हा द्यायची काय, तर बाळाला ही तुम्ही ब्रेकफास्टमध्ये द्या, म्हणजे की हेवी नाही आहे जास्त, त्याच्यामुळे लाईट लाईट आपण सकाळी थोडंसं देऊ शकतो अशा प्रकारे बनवून काहीतरी. आणि दुपारी आपलं जेवण वगैरे काय ठरलेलं असेल. चला तर मग घेऊन जाऊयात तक्षकडे, बघूया तक्षचे रिॲक्शन कसे येते या रेसिपी खाल्ल्यानंतर. तर मी घेऊन आली आहे तक्षकडे आणि तक्ष बघा तुम्ही तक्षचं रिॲक्शन तुम्ही बघू शकता. तक्ष तर नुसतं ओढायला रेडी असतो आणि त्याला माहीतच झालेलं आहे रोजचंच काहीतरी आई नवीन बनवून देते आपल्याला. हे बघा तक्ष ओढून ओढून घेतो आणि त्याच्या हाताने खायचं ट्राय करत असतो. बघू शकता इतकी कन्सिस्टन्सी अशी, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, असं मऊसूत शिजून रेडी झालेलं आहे. आणि मी तक्षला भरवतीये, तर बघा तक्षचं रिॲक्शन अशा प्रकारे तक्ष एन्जॉय करत करत मस्तपैकी सगळ्या रेसिपी मी बनवलेल्या खात असतो आणि तुमचंसुद्धा बाळ अशा प्रकारेच खाईल, 100% गॅरंटी देते. कारण अशा ज्या रेसिपीज असतात त्याच्यामुळे बाळाला खाण्याची आवड निर्माण होते. रोज एकच एकच पदार्थ देऊन बाळ सतत कंटाळून जातं, त्याच्यामुळं नवीन काहीतरी बाळाला ट्राय करा. बघा तुम्ही म्हणता ना की आमचं बाळ नीट खात नाही, तर 100% असं काय बनवून दिल्यानंतर तुमचं बाळ तर खाणार म्हणजे खाणारच. आणि हो, बेबीच्या खाण्या रिलेटेड किंवा बेबीच्या हेल्थ रिलेटेड काहीही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्कीच ॲन्सर देईल. आणि प्लीज Myself Taksh या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.